आज अ, रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसरा शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण अ, पूर्ण जगभरात साजर करतोय.
पर्यटक मज्जा मस्ती करत, गाणे गात समुद्रावर येतात. अरे वा, काय समुद्र आहे हा! चला,
आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे, ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण अ, रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाटे बीच जे आहे ते निवडली होती.
इथे आपण मस्ती करूया. हातातील बॉटल तिथे खदड्यात फेकतो व फोटो काढायला लागतो. अरे वा, काय समुद्र आहे हा! चला हातातील चला आपण इथे मस्ती करूया. हातातील बॉटल तो परी तिथे पर्यटक तिथे फेकतो व फोटो काढायला लागतो.
आणि आज आपण जे आहे सकाळी साडेसहापासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचच्या सुरुवात केलेली आहे.
अशा प्रकारे ते समुद्राला तो कचरा देतात.
आणि यामध्ये मला वाटते नियरली <clears throat> एक हजार ते पंधराशे लोक जे आहे पार्टिसिपेट झालेले आहे.
समुद्र घुसमटायला लागतो. तो ओरडतो, हा कचरा मला घुसमटतोय, माझ्या पोटात आग लावतोय.
आणि आपले भाटे जे गाव आहे तिकडचे सरपंच मॅडम असू द्या किंवा आमचे additional collector, R D C, जिल्ह्याचे सर्व डेप्युटी कलेक्टर्स, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी उपस्थित होते.
तिसरा सीन. आता मच्छीमार येतो. मच्छीमार जाळे टाकतो, पण जाळ्यातून कचरा बाहेर निघतो.
आणि दुसरं आपल्याला माहिती आहे की शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जे सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू आहे, ते आहे सेवा पंधरवाडा.
मच्छीमार, कसं पोट भरू मी? माझ्या कुटुंबाचं तुमच्या कचऱ्यामुळे समुद्र रिकामा झालाय.
आणि त्या अंतर्गत सेवा पर्व अंतर्गत सुद्धा आपण आज जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचवर आपण सुरुवात केलेली आहे आणि यांचे रिझल्टसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय.
माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मच्छीमार रडतो. समुद्र त्याला शांत करतो. समुद्र मोठ्याने फडफडतोय, खोकतोय.
आणि टोटल किती अ, कचरा आपण जमा केलेले आहे ते थोडक्यात वेळानंतर आपल्याला कळेल.
कासव माझ्या पोटात प्लास्टिक.